सबस्क्राईब करा maitri for technic चॅनलला आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, मी santosh terse. आपण पाहतात Maitri for technic YouTube channel. मित्रांनो, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वी जे सेवानिवृत्त झाले त्यांच्यासाठी जो शासन निर्णय दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी काढण्यात आला होता, त्याचा आपण मागच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे. त्या कर्मचाऱ्यांना कोणकोणते लाभ देण्यात आलेले आहेत हे सातव्या वेतन आयोगानुसार. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ जो आहे तो जे अतिवृद्ध सेवानिवृत्त कर्मचारी आहेत या ठिकाणी तुम्ही विषय पाहू शकता की ऐंशी वर्षे व त्यावरील निवृत्ती वेतनधारक कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या निवृत्ती वेतन कुटुंब निवृत्ती वेतनात दिनांक एक जानेवारी दोन हजार एकोणीसपासून वाढ करण्याबाबत. म्हणजे जे ऐंशी वर्षावरील निवृत्ती वेतनधारक आहेत त्यांच्या वेतन वेतनामध्ये एक जानेवारी दोन हजार एकोणीसपासून वाढ करण्यासंदर्भाचा हा शासन निर्णय आहे. हा देखील त्याच दिवशीचा आहे, चोवीस जानेवारी दोन हजार एकोणीसचा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता या जे सातव्या वेतन आयोगामध्ये ज्या शिफारशी केलेल्या होत्या त्यानुसार हा जी आर म्हणजे शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि काय काय त्यामध्ये लाभ आहेत ते आपण या ज शासन निर्णयामध्ये पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की शासन निर्णय जो आहे तर याच्यामध्ये केंद्र शासनाने सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीच्या आधारे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनामध्ये सुधारणा करण्यासाठी जी के पी बक्षी यांच्या अध्यक्षतेखाली राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतरा स्थापन केली होती. या समितीने केलेल्या शिफारशीच्या अनुषंगाने जो एक जानेवारीला एक जी आर आला होता आणि त्याच्यानंतर चार जानेवारीला एक शुद्धीपत्रक आलेलं होतं, त्याच्या त्याला अनुसरून हा जो हे जे शासन निर्णय आहे ते त्या संदर्भातलंच आहे. तर याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की पूर्वी जी दहा टक्के वेतन म्हणजे मिळत होतं वाढ ऐंशी वर्षे व त्यावरील राज्य शासकीय निवृत्ती वेतनधारक असतील किंवा कुटुंब निवृत्ती वेतका वेतनधारकांना सहाव्या वेतन आयोगानुसार निश्चित झालेल्या मूळ निवृत्ती वेतन कुटुंब निवृत्ती वेतनात एक एप्रिल दोन हजार चौदापासून दहा टक्के वाढ करण्यात आलेली आहे. आता सदर दर हा एक जानेवारी दोन हजार एकोणीसपासून सुधारित करण्यात आलेला आहे आणि हा दर जो आहे तो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. वय वर्ष जर ऐंशी ते पंच्याऐंशी असेल तर मूळ निवृत्ती वेतनामध्ये दहा टक्के वाढ, मूळ निवृत्ती वेतन म्हटलेलं आहे या ठिकाणी. पंच्याऐंशी ते अधिक आणि नव्वदपर्यंत असेल तर पंधरा टक्के वाढ आहे. त्यानंतर वय वर्ष नव्वदपेक्षा अधिक ते पंच्याण्णव मूळ निवृत्ती वेतनामध्ये वीस टक्के वाढ. यामध्ये इतर भत्ते नाही, मूळ निवृत्ती वेतनच पकडण्यात येणार आहे. वय वर्ष पंच्याण्णव ते पेक्षा अधिक आणि शंभर पर्यंत तर मूळ निवृत्ती वेतनात पंचवीस टक्के वाढ आणि वय वर्ष शंभरपेक्षा अधिक असेल तर मूळ निवृत्ती वेतनामध्ये पन्नास टक्केची वाढ या ठिकाणी स स्वीकारलेली आहे असा शासन निर्णय आहे. आणि हा सदरचा लाभ जो आहे तो एक जानेवारी दोन हजार एकोणीसपासून देय राहील आणि तत्पूर्वी वयोमानानुसार वाढीव निवृत्तीवेतन घेत असलेल्या निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सुधारित दरानुसार फरकाची रक्कम अनुज्ञेय राहणार नाही. म्हणजे याच्या आधी जर वय वर्ष ऐंशीपेक्षा जास्त असेल आणि तर त्यांना मागे मागचा जो फरक आहे तो मिळणार नाही असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर आपल्या लक्षात आलं असेल की जे अतिवृद्ध आहेत किंवा ऐंशी वर्षापेक्षा जास्त जे कर्मचारी आहेत म्हणजे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांना या शासन निर्णयानुसार कोण ज्या शिफारशी केलेल्या होत्या त्या स्वीकारल्याचा हा शासन निर्णय आहे. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. Good bye and take care.